पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबईत येत आहेत. यावेळेस ठाण्यामध्ये मुंबई मेट्रोच्या तिसऱ्या मार्गिकेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडेल. मात्र यावरून आता भाजपमध्येच नाराजी नाट्य सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. Metro-3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन मुंबईत करण्याऐवजी पंतप्रधान मोदी ठाण्यात करतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आग्रहामुळे हे सगळं होत असून विधानसभा निवडणुकीनिमित्त आता त्यांना शक्ती प्रदर्शनाची चांगलीच संधी मिळू शकते. यामध्ये भाजप मात्र दोन पावलं मागे राहत असल्यानं भाजपमध्ये काहीसा नाराजीचा सूर आवळला जात असल्याचंही समजतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर,
मुळात पंतप्रधानांचा दौरा हा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे. एकतर ठाणे असेल, त्यानंतर ते वाशिम या जिल्ह्यामध्ये जात आहेत. वेगवेगळ्या राज्यातल्या विधानसभेच्या अनुषंगाने काही महत्वाचे विकासाचे प्रोजेक्ट जे प्रकल्प आहेत त्याचं उद्घाटन करण्याचं काम आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये आहे की जवळपास 32,000 कोटीचे वेगवेगळे विकासाचे प्रोजेक्टचे उद्घाटन मुंबई आणि MMR region मधले होत असताना ते ठाण्यामध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. वास्तविकतेत मुंबईतल्या BKCT JVR असं मेट्रोचं भुयारी मेट्रोचं उद्घाटन पंतप्रधानांचं मुंबईत होणं हे अपेक्षित होतं, पण ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या आग्रहाखातीर पंतप्रधानांना नेण्यात येत आहे आणि तिथे एलिव्हेटेड प्रोजेक्ट्स आहेत आणि इतर काही ठाणे महापालिकेच्या अंतर्गत येणारे वेगवेगळे विकास कामं आहेत त्याची उद्घाटन केली जाणार आहेत. अर्थात एकनाथ शिंदे यांना ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने यश मिळालं आणि त्यानंतर आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनात मुख्यमंत्र्यांचा आग्रह ठाणे होता, यामुळेच कदाचित मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना विनंती केली आणि त्यानंतर पंतप्रधानांनी ती विनंती मान्य केली. पण कुठे ना कुठेतरी मुंबईमधील भाजप कार्यकर्ते यामुळे थोडेसे नाराज असल्याची माहिती उपलब्ध होती, कारण की विधानसभा तोंडावर आहेत. मुंबई टेरिटरीमध्ये जवळपास 36 जागा आहेत, त्याच्यामध्ये बहुतांश जागावर भाजपाचं वर्चस्व अधिक दिसून आलेलं आहे. यामुळे पुढील कालावधीमध्ये जर लोकसभेचे निकाल थोडेसे प्रतिकूल लागले तर अशा परिस्थितीत पंतप्रधानांनी यावं असं अपेक्षा आहे भाजपाच्या कार्यकर्त्यांची, पण ती पूर्ण होताना दिसत नाही. या भाजपाच्या नेत्यांचं मात्र याच्यावर असं म्हणणं आहे की पंतप्रधान हे मुंबईमध्ये पुढील कालावधीमध्ये प्रचार, राजकीय प्रचारासाठी आणि इतर यांच्यासाठी येणारच आहेत. ठाण्याच्या निमित्ताने ठाणे महापालिकेमध्ये आणि ठाणे टेरिटरीमध्ये सुद्धा पंतप्रधानांनी जाणं हे आवश्यक होतं, त्या दृष्टिकोनातून त्यांनी नियोजित दौरा केलेला आहे. काही दिवसांपूर्वीच अमित शहा हे मुंबईत आले होते, त्यामुळे लगेच पंतप्रधान येणं हे काही अपेक्षित नाही आहे. पण कुठे ना कुठेतरी भाजपाचे कार्यकर्ते मात्र या सगळ्या गोष्टीमुळे नाराज असल्याची माहिती उपलब्ध होती.
निश्चितच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.